नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाणं 9 ऑगस्ट डे स्पेशल राहणार आहे. येत्या 9 ऑगस्टला हे स्पेशल गाणं राहणार आहे आणि खूप गाजणार आहे हे गाणं. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये कलाकार आहेत Mahesh Umbarsada, Nitesh Bundhe, darshana zirva, हर्षाली बरेला आणि अश्विनी बरेला. सिंगर आहे भीम कानोजे आणि उषा पवार. लिरिक्स आहे प्रॉफ सुनील पवार. ऑडिओ प्रोडक्शन आणि मिक्सेड आहे भीम कानोजे, प्रेम संदेश रेकॉर्डिंग स्टुडिओ सेंधवा. डायरेक्टर आहे मित पवार. कोरिओग्राफर आहे बलिराम. व्हिडिओग्राफर आणि एडिट आहे Ashish Ganeshkar. Production manager Ramesh Pawar, Manjanipada sarpanch. Shoot location आहे जव्हार पालघर. म्युझिक लेबल आहे Adivasi album town. Production team members आहेत भीम पवार, नंचा पवार, राजेश पवार, Manjaniwala. Special thanks Mahesh Umbarsada, Darshana Zirva, Ashish Ganeshkar, Ankush Zirva, Bhim Solanki, Madras Pawar, Indrasingh Vasave, Karan Solanki, Nancha Pawar आणि राजेश पवार. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं आदिवासी अल्बम टाऊन या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.